आता एखादा जर समजा उमेदवार झाला तर त्या उमेदवाराला तुम्हाला सांगतो कुठं जनावर तो बाजारात असतो या, त्याला कुठनं तुम्हाला सांगतो कधी धनीला आला नाही, कधी मातीला आला नाही, कधी कुठल्या कार्यक्रमाला आला नाही. आताही नेते झाल्यात, आताही उठून बसल्यात. अहो ह्यांना तुम्हाला सांगतो शरडा मेंढराशिवाय दुसरं काय कळतं या. आणि त्याच्या दारात तुम्हाला सांगतो बघितलं तर गटार तुम्हाला सांगतो फुल फुल भरली आहे गटार. त्याच्या दारात तुम्ही सांगतो तुम्ही जरी गेला तर वास सुटलाय. आज तुम्हाला सांगतो अध्यक्षाला एखादा शब्द जर टाकला आहे संतोष भाऊनं एखादा वेळेला जर तुम्हाला सांगतो शब्द टाकला.
तुमचं नाव काय?
सुहास प्रल्हाद लांडगे.
तुमचा प्रभाग क्रमांक जो 5 आहे त्यात तुमचे 4 उमेदवार आहेत.
होय, 4 उमेदवार आहेत.
तुम्हाला त्यातला 4 मधला कोण पसंतीचा आहे?
कामाचा माणूस म्हटलं तर तुम्हाला सांगतो संतोष लांडगे आहे. कारण समाजात कुठल्याही गोष्टीला सुखादुखात, दुसरी गोष्ट समाजात कुठली बी अडचण आली तर त्या गोष्टीला पाळणारा माणूस आहे. तिसरी गोष्ट कुणाचं मैत झालं तर ते तुम्हाला सांगतो पहाटे 4 वाजता जरी मैत झालं तर तुम्हाला सांगतो पहाटे 4 वाजता त्या मैताच्या घरी असतो या. दुःखात कुठल्या बी सामाजिक असतो या. दुसरी गोष्ट आमच्या इथं शाळा आहे, मराठी शाळा आहे. त्या मराठी शाळा तुम्हाला सांगतो एवढं ते तुम्हाला सांगतो सहकार्य केलं आहे. प्रत्येक कुठला जर कार्यक्रम आला त्या कार्यक्रमाला तुम्हाला सांगतो सहकार्य, त्याची सहकार्याची भूमिका असते या. म्हणजे हा माणूस चालणार आहे, चांगला माणूस आहे. आणि माझं तर मत आहे ह्या जनतेने मग तुम्हाला सांगतो ह्या शिवसेनेच्या आणि या संतोष लांडगेलाच मत द्यावं, कारण ही विकास करेल, ही कामं करेल. दुसरी गोष्ट ह्यानं कामं करूनच्या करून तुम्हाला सांगतो ज्या नगरपंचायतीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सांगतो ही माणूस भांडून ह्या समाजासाठी, आमच्या समाजासाठी कामं आणणारा माणूस आहे. पण इतर तुम्हाला सांगतो इतर उमेदवार आमच्यातला आहेत, आता नाव घेत नाही पण उमेदवार आहेत, पण ती काय कामाची नाहीत. आता एखादा जर समजा उमेदवार झाला तर त्या उमेदवाराला तुम्हाला सांगतो कुठं जनावर तो बाजारात असतो या, त्याला कुठनं तुम्हाला सांगतो कधी धनीला आला नाही, कधी मातीला आला नाही, कधी कुठल्या कार्यक्रमाला आला नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो त्या माणसानं तुम्हाला सांगतो समाजातल्या एखाद्या माणसाची कुठली जर अडचण काढली का, अडचणसुद्धा काढली नाही. पण हा संतोष लांडगे तुम्हाला सांगतो एखादा जर माणूस आजारी पडला, एखादा माणूस दवाखान्यात असला तर त्या माणसाला सांगलीपर्यंत तुम्हाला सांगतो हो माणूस जातोय. दुसरी गोष्ट जाऊनच्या जाऊन त्या माणसाला तुम्हाला सांगतो सहकार्य करून येतो या, नुसती अशीच मोकळं जाऊन भेटून येत नाही. त्या माणसाला जर अडचण आली तर तुम्हाला सांगतो कुठं 10 दे, 15 दे, 20,000 दे, कुठं 25,000 दे, असा देखील ह्या भूमिकेचा माणूस आहे. ही माणूस तुम्हाला सांगतो योग्यरीतीचा ह्या 5 नंबर वार्डामध्ये, ह्या 5 नंबर प्रभागामध्ये, हां प्रभागामध्ये ही माणूस चालणार आहे. आणि ह्या माणसाला प्रचंड बहुमताने ह्यांना निवडून द्यावं माझी अशी इच्छा आहे. कारण हा माणूस तुम्हाला सांगतो तळागाळात जाणारा माणूस आहे. ह्या माणसाला तुम्हाला सांगतो लहान मुलगा असो, वयस्कर माणूस असो, वयस्कर माणसामध्ये गेला तर लहानासारखा आणि त्यांच्यासारखा वागणारा माणूस आहे.
अशा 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 गोष्टीचा माणूस आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, जनतेने तुम्हाला हा विचार करावा, कारण समाजाने देखील हा विचार करावा. समाजात आता तुम्हाला सांगतो भूळ पाडणारे लोक आहेत. आता बाकीचे नेते भूळ पाडणार, बाकीचे नेते तुम्हाला सांगतो म्हणणार बाबा आम्हाला मध्ये आम्ही अमकं करेन तमकं करून, काही सुद्धा केलं नाही. समाजात तुम्हाला सांगतो गटारीचं काम केलं संतोष लांडग्यानं भांडून. समाजात तुम्हाला सांगतो रस्त्याची कामं केली, भांडून कामं केली, संतोष लांडग्यानं केली कामं. बाकीचे कोणीही सुद्धा तुम्हाला सांगतो आताही नेते झाल्यात, आताही उठून बसल्यात. अहो ह्यांना तुम्हाला सांगतो शरडा मेंढराशिवाय दुसरं काय कळतं या, काय सुद्धा कळलं नाही. आणि त्याच्या दारात तुम्हाला सांगतो बघितलं तर गटार तुम्हाला सांगतो फुल फुल भरली आहे गटार.
जिंदाबाद,
त्याच्या दारात तुम्ही सांगतो तुम्ही जरी गेला तर वास सुटलाय. आज विचार करा ह्या गोष्टीचे, ह्या गोष्टीवर तुम्ही आम्ही लक्ष देऊया.
बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद.
ह्या गोष्टीवर तुम्हाला सांगतो आज ह्या 5 नंबर प्रभाग नंबर 5मध्ये तुम्हाला सांगतो संतोष भाऊलाच तुम्हाला सांगतो निवडून देणं गरजेचं आहे. कारण त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो समाजाने झटावं ही माझी भूमिका. मला एवढं कळतंय. एक आहे तर कोण निवडून येईल कोण नाही हे मोर्चा विषय आहे. पण समाजाला धडपडणारा माणूस, व्यक्तिमत्व चांगलं आहे,
म्हणजे सुशिक्षित नेतृत्व,
हा हा सुशिक्षित आहे आणि तळागाळामध्ये चालणारा माणूस आहे,
म्हणजे लोकांच्या अडचणीला थोडक्यात जाणारा माणूस आहे.
100% जाणारा माणूस आहे.
बरं, मला आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. ह्या चालू राजकारणामध्ये
हा
जे नेते एकत्र आले आहेत ती इलेक्शन पुरते आलेले आहेत का? म्हणजे तुम्हाला कळलं आता
इलेक्शन पुरते झाले तर इलेक्शन पुरते आले. तुम्हाला सांगतो इथं नेता कुठला झाला येत नाही, कुठलाच जात नाही. आज तुम्हाला सांगतो अध्यक्षाला एखादा शब्द जर टाकला आहे संतोष भाऊनं एखाद्या वेळेला जर तुम्हाला सांगतो शब्द टाकला तर तुम्हाला सांगतो अध्यक्ष देखील इकडे येत आहे, मला.
अध्यक्ष येते.
होय होय. आणि चांगलं नेतृत्व चांगलं आहे, कारण माणूस चांगला आहे. आणि समाजातल्या खरंच लोकांनी माझं कुणी भाषण जर ऐकलं तर समाजातल्या लोकांनी खरोखर निर्णय घ्यावा ही, कारण एकच माणूस आहे आपल्या समाजात तुम्हाला सांगतो चांगला कार्य करणारा हा माणूस आहे संतोष भाऊ लांडगेच. बाकीचं काय मला एवढं कळतंय बघा.
धन्यवाद.